सांगवी पोलीसच झाले चोर, खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत 97 हजारात केली भाविकांची लुटमार. सांगवी पोलिसांच्या अजब लुटीचा प्रकार. बिरसा फायटर्स संघटनेने दिले वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन. काय कारवाई होते याकडे तालुकावासियांचे लागले लक्ष. महामार्गावर रात्रीच्या वेळी वाहन तपासणीच्या नावे प्रवास करणाऱ्या वाहन धारकांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत सांगवी पोलीस लुटमार करीत असल्याचा आरोप वाहनधारकाने केला असून या प्रकरणी बिरसा फायटर्स संघटनेने जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे. सदर लुटीची घटना 12 मे 2025 रोजी पहाटे 2 वाजच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील काही युवक MH 41 V 2228 क्रमांकाच्या बोलेरो गाडीने नाशिक आणि त्यानंतर महामार्गाने उज्जैन येथे महाकालचे दर्शन घेण्यासाठी जात होते. दरम्यान ते सांगवी पोलीस स्टेशन हद्दीत आले असता सांगवी पोलिसांनी वाहन तपासणीच्या नावे सांगवी पोलीस ठाण्यात कार्यरत शेखर बागुल व त्याच्यासोबत असलेल्या एका पोलिसांनी वाहन थांबवून विचारपूस करीत मारहाण केली व गाडीच्या डिक्कीतून 97,000 रुपये काढून घेत त्यापैकी 7,000 रुपये डिझेल भरण्यासाठी परत केले आणि बाकी सोबत घेऊन गेल्याचा आरोप वाहनधारकाने केला आहे. याबाबत बिरसा फायटर संघटनेने जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर आणि पोलीस निरीक्षक सांगवी यांना निवेदन दिले आहे. मात्र निवेदनाची व बिंग फुटल्याची कुणकुण लागताच संबंधित पोलिसांनी तक्रारदारांना पैसे वापस केल्याचे सांगितले जात आहे. सदर प्रकारची घटना उघडकीस आल्याने महामार्गावरील किंवा रस्त्यावरील जुन्या रस्ता लुटीच्या घटना डोळ्यासमोर येतात. मात्र त्यावेळी चोर किंवा डाकू रस्ता लूट करीत होते, तर आता चक्क सुरक्षा करणारे पोलीसच लूट करीत असल्याचे समोर आल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी संबंधित पोलिसांवर काय कारवाई करते याकडे तालुकावासियांचे लक्ष लागून आहे.
मी भूपेश गुलाबसिंग पावरा, राहणार मुंबारी, तालुका धडगाव. मी ड्रायव्हर से. आमू नाशिक गईला, धडगाव देखा नाशिक गईला. नाशिक અને एरो देवस्थान होतो, देवस्थान पर जाता येता आमू. ते देवस्थान पर नाशिक आमू नाशिक राती पुसला, राती पुसला. राती देवस्थान आमू काम करून हंदारे वेगाच आमू અને उज्जैन जाणं होतं. ते आमू नाशिक देखा देवस्थान पर जाणे करता निकलला आणि शिरपूर मार्गे निकलला. ते शिरपूर मार्गे आमू शिरपूर ते आणि सांगवी सांगवी इन रस्ताમાં आमू राती 2 वाजता पोलीस पोलीस अडवला. पोलीस अडावीन आमू आमरी गाडीने चौकशी करली. आमरी गाडीने चौकशी करली ने आमू मारहाण करीने आमरी गाडीમાં 97,000 रुपया હતા. 97,000 रुपया त्याच्या पोलीसवाला परस्पर आमू निफुसताना आमरी गाडीने देखा पैसा काढीने पोलीस गाडीने पैसा मेलले दिला. ते आमू फचा रिटर्न कयला केच्या અને आमू तुम आणि काय ती बी मेपर ड्रायव्हिंग लायसन नाही ते करून आमू काय ती बी सर कल्लो हे करून आमू तीन हाते कहतात. ते आमरी बाजू निमदे मानतात. त्याच्या करून आमू 10-15 हजार मग काय ती बी कोन्नेन प्रयत्न करत. ते आमू प्रमाणे निमदे परस्पर आमरी गाडीन देखा पैहा काढीन तिंद्री गाडी मेलले दिला. ते आमू पैहा निमदे करून आमू चकित होई गया. ते पैहा तू काढला राही करून मी ना पुसतो. ते यू बी कहतिलो की मी पैहा निमदे काढे हे करून. नंतर आमू पैहा निमदे ते आमू चकित होई गया. ते तुमच्याकडे पैसे नसून सुद्धा तुम्ही आणि पैशाची काय लेनदेन करता हे करून आमू कैलाच्या. ते आमू कहे तीनू सर आमच्या गाडीत पैसे होते आणि पैशाची आणि थैलीच नाही सर आमच्या गाडीत हे करून आमू कहलो. ते तिंद्री गाडीन जागे आमू गेला. तिंद्री गाडीन देखा पैहा आमरास पैहा मा देखाच्या 7,000 रुपया. आमू कहलो तिनू की आमू डिझेल नाखणे पैहा निमदे. ते करीने आमरास पैहा मा देखा 7,000 रुपया च्या काढीन आपला आमू च्या पैहा काढीन आपीने आमू कहतला के અને यहाँ देखा डायरेक्ट निकली जाजू घर वाटे उभरता जुने करून कोयला. ते आमू ती बी घर निमदे गया. अर्धे वाटे एक होटल पर रुकला. होटल पर रुकला रातीने. रात भरून आमू गाडीमा जागरण करली. ते दुसरा दिही आमू पोलीस स्टेशन गयला. ते आमरे ओहलो ओहला पैसा काढले दिरा पोलीसवाला हे करीने. ते आमू पोलीस स्टेशन जाईन बी आमू पोलीसवाला न्याय निमदे आपे आमू. ते पैहा कुण काढलो काय हे करून आमू कळणं हन गेला. तुमच्यावर गांजाचे आरोप लावून देऊ, काय आरोप लावून देऊ हे करून कळणं हन गेला. ते आमू घाबरी गयला. ते आमू अगल प्रोसेस करता काही नाही आवडे. आमू देवस्थान पर जात असताना आमू અને गांजाना आरोप कायताना आरोप लगावणं होऊन गेला. ते तिनू पोलीस आमू चूक नसून बी आमू पर आरोप लगाडी नसून बी तिनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमू पोलीस स्टेशन गयला ती बी आमू न्याय निमदा पेचा तिनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमरा पैहा आमू रिटर्न जुवणू जुवे ओहले आमरी मान्यता से.